चोपडा तालुक्यात बोगस बियाणांचा साठा जप्त करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर 12 लाखांचं बोगस बियाणं असल्यास उघड झालेलं आहे. 10 दिवसात दुसरी मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. पक्क्या बिलासह बियाणे खरेदी करा, कृषी विभागानं आता शेतकऱ्यांना आवाहन केलंय. चोपडा तालुक्यातील तावसे बुद्रुक शिवारात एका शेतात आंब्याच्या झाडाखाली लपवून ठेवलेले तब्बल 12,75,000 बोगस कापसाचं बियाणं आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. गेल्या 10 दिवसातील ही दुसरी मोठी कारवाई असल्यानं आता कृषी विभागात एकच खळबळ उडाली आहे.
आम्हाला गोपनीय माहिती मिळाल्यानुसार त्या आंब्याच्या बागेमध्ये भारतात बंदी असलेले कापसाचे बियाणे, जे STBT कापूस म्हणतो, ते बियाणे अवैधरित्या बेकायदेशीररित्या साठवलेले आणि लपवून ठेवलेले आहे अशी आमची माहिती होती. त्यानुसार आम्ही त्या मळीच्या शेतात गेलो. पंचासह स्थानिक पोलीस पाटील सर्वांनी मिळून त्या आंब्याच्या बागेमध्ये शोध घेतला, तर त्या ठिकाणी एका आंब्याच्या झाडाखाली ही 17 बॅगा भरून जवळजवळ 850 पाकिटे आम्हाला आढळून आली.
तर चोपडा तालुक्यात बोगस बियाणांचा साठा जप्त करण्यात आलेला आहे. 12 लाखांचं बोगस बियाणं सापडल्याचं उघडकीस आलेलं आहे. 10 दिवसात दुसरी मोठी कारवाई करण्यात आली आहे. तर पक्क्या बिलासह बियाणं खरेदी करा असं म्हणत कृषी विभागानं शेतकऱ्यांना आवाहन केलंय. त्यामुळे आता बोगस बियाणांचा साठा जप्त केल्यानं कृषी विभागात एकच खळबळ उडालेली आहे. 10 दिवसातली ही दुसरी मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे चोपडा तालुक्यातील तावसे बुद्रुक शिवारात एका शेतात आंब्याच्या झाडाखाली लपवून ठेवलेले तब्बल 12,75,000 बोगस कापसाचे बियाणे आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जुगल पाटील. जुगल, बोगस बियाणांचा साठा जप्त करण्यात आलेला आहे आणि कृषी विभागात आता मोठी खळबळ उडाली, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, चोपडा तालुक्यातील तावसे बुद्रुक शिवारामध्ये बोगस बियाणे या ठिकाणी मिळून आले असून 12,75,000 रुपयाचा बोगस बियाणांचा माल या ठिकाणी जप्त करण्यात आल्याने एक मोठी खळबळ उडाली आहे. या संदर्भात जोही कोणी दोषी आहे याच्यावर सध्या तरी कारवाई करण्याचं काम सुरू आहे. मात्र या बोगस बियाणांमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं. कृषी विभागाने या ठिकाणी ही कारवाई केली असून या ठिकाणी कृषी विभागातर्फे शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलं आहे की कोणीही बोगस बियाणे या ठिकाणी खरेदी करू नये. मात्र या कारवाईमुळे एक मोठी खळबळ उडाली आहे.
जी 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 धन्यवाद जुगल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर बोगस बियाणांचा साठा जप्त करण्यात आलेला आहे जळगावमध्ये, त्यामुळे आता कृषी विभागात एकच खळबळ उडालेली आहे.